कौन कहता है आसमां में सुराग नहीं होता, कौन कहता है आसमां में सुराग नहीं होता, जरा तबीयत से पत्थर तो उछालो यारो, जरा तबीयत से पत्थर तो उछालो यारो. अशीच चित्र असेच चित्र अशीच परिस्थिती सध्या Buldhana Loksabha मतदारसंघामध्ये आहे. ती हे चित्र कोणी निर्माण केलेलं आहे, ही परिस्थिती कोणी तयार केलेली आहे, याच विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत, प्रकाश टाकणार आहोत या व्हिडिओमधून. तर बघूया हा नेमका काय प्रकार आहे. नमस्कार, मी रेणुकादास मुळे, संपादक एम एच अठ्ठावीस न्यूज लाईव्ह. या Buldhana Loksabha मतदारसंघाच्या संदर्भात जी निवडणूक सुरू आहे सध्या, यावर आपण वेगवेगळ्या अँगलनी चर्चा करत आहोत वेगवेगळ्या व्हिडिओमधून. त्यातलाच हा एक विषय आज मला इथे तुमच्यासमोर मांडावासा वाटलाय आणि तो विषय एका पर्टिक्युलर एकाच उमेदवाराच्या बद्दल आहे. सर्वात प्रथम मी तुम्हाला हे सांगू इच्छितो, हे स्पष्ट करू इच्छितो की मतदार म्हणून प्रत्येकाची जी भूमिका असते ती स्वतंत्र असते आणि पत्रकार म्हणून ती भूमिका निष्पक्ष असायला पाहिजे या मताचा मी आहे. वास्तव मांडण्याचा प्रयत्न कुठल्याही दबावाखाली किंवा आमिषाला बळी न पडता जे वस्तुनिष्ठ विश्लेषण आहे ते करण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून माझा सुरुवातीपासूनच आहे. वैयक्तिक मतं काय असतील ते बाजूला ठेवून आज परिस्थिती जी आहे तिचं तटस्थ विश्लेषण हा माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. तो आपल्याला कसा वाटतो, त्याबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये नोंदवा. व्हिडिओ आवडल्यास याला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचण्यासाठी शेअर करा. असेच आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नियमितपणे पोहोचण्या पोहोचावेत याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, ही विनंती या निमित्ताने मी तुम्हाला करू इच्छितो. तर आजचा आपला विषय आहे, मगाशी मी जो शेर म्हटला, कौन कहता है आसमां में सुराग नहीं होता, जरा तबीयत से पत्थर तो उछालो यारो. ह्या शेरच्या ओळी ज्या उमेदवाराकडे पाहून मला आठवल्या तो उमेदवार म्हणजे अपक्ष म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीच्या रणमैदानात उतरलेले शेतकऱ्यांचे नेते Ravikant Tupkar.
रविकांत तुपकर हे या चौरंगी लढतीमध्ये या Buldhana Loksabha मतदारसंघात होऊ घातलेल्या या निवडणुकीच्या Loksabha निवडणुकीच्या चौरंगी लढतीमध्ये एक स्पर्धक आहेत. विद्यमान खासदार Prataprao Jadhao की जे महायुतीकडून शिवसेनेचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. महाविकास आघाडीकडून उबाठाचे उमेदवार प्राध्यापक Narendra Khedekar, या व्यतिरिक्त वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंतराव मगर आणि चौथे अपक्ष उमेदवार शेतकरी नेते रविकांत तुपकर अशी ही चौकोनी चौरंगी लढत या Buldhana मतदारसंघामध्ये आहे. कोण कितव्या स्थानावर राहील याचा निकाल मतदार रूपी हे जे जनता आहे ही देणारच आहे. चार जूनला ते मत मतदान यंत्रामधून सर्वांना सर्वांच्या समोर येणारच आहे. मात्र तत्पूर्वी आज काय चित्र आहे जिल्ह्यात निर्माण, या मतदारसंघात निर्माण झालेलं, त्याचा आपण जरा विचार करूया, त्याच्याकडे नजर टाकूया. या Loksabha निवडणुकीमध्ये Prataprao Jadhao एक मात्र असे उमेदवार आहेत की ज्यांना Loksabha निवडणूक लढवण्याचा अनुभव आहे. मला वाटतं एकूण एकवीस उमेदवार या Loksabha निवडणुकीमध्ये आहेत, या रिंगणात उतरलेले आहेत. पैकी Prataprao Jadhao हे एकच उमेदवार आहेत की ज्यांनी या एकापेक्षा जास्त या लोकसभेच्या निवडणुका लढवल्या आहेत. चौथी निवडणूक आहे त्यांची सलग लोकसभेची. बाकीचे सर्व उमेदवार हे लोकसभेच्या मैदानात प्रथमच उतरले, त्यामुळे साहजिकच अनुभव, राजकीय निवडणुका लढवण्याची व्यूहनीती, सत्ता, सत्तेच्या अनुषंगाने आलेल्या सर्व सुबत्ता ह्या सर्व बाजू Prataprao Jadhao यांच्या जमेच्या आहेत. मात्र असं असतानाही जे हे एकवीस उमेदवार निवडणुकीत उतरले आहेत त्या प्रत्येकाचंच म्हणजे खरोखर माहीत असून की आपल्यासमोर कोण प्रतिस्पर्धी तगडा आहे, तरी देखील त्याला टक्कर देण्याची किंवा आपला आपल्या स्वतःसाठी समर्थन मागण्याची त्यांची जी मनोवृत्ती आहे ती निश्चितच काबिले तारीफ आहे. प्राध्यापक Narendra Khedekar यांनी यांच्याकडून प्रतापराव जाधवांना जशास तसं उत्तर देण्याचा किंवा तोडीस तोड त्यांना त्यांच्याशी संघर्ष करण्याचा प्रयत्न होत आहे. साहजिकच त्यांना तो करावा लागणार आहे, कारण प्रतापराव जाधवांचे आज तरी प्रमुख प्रतिस्पर्धी म्हणून Narendra Khedekar यांच्याकडेच पाहिलं जातं.
कारण महायुती विरुद्ध महाविकास आघाडी हा संघर्ष जो पूर्ण महाराष्ट्रात आहे त्यालाच अनुसरून Prataprao Jadhao विरुद्ध Narendra Khedekar असा संघर्ष हा या Buldhana मतदारसंघामध्ये अपेक्षित धरला जातो. म्हणूनच साहजिक साहजिकपणे निस नैसर्गिक प्रतिस्पर्धी, निकडचे प्रतिस्पर्धी म्हणून Narendra Khedekar यांच्याकडे सर्व सर्वांचं लक्ष जाणं हे स्वाभाविक आहे. परंतु मात्र नरेंद्र खेडेकरांच्या व्यतिरिक्त जर Prataprao जाधवांना खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने जर कोणी आव्हान देत असेल तर ते म्हणजे रविकांत तुपकर हे आहे. रविकांत तुपकर ज्यांच्या मागे कुठल्याही मोठ्या राजकीय पक्षाचं बळ नाही, कुठलीही निवडणूक आजपर्यंत त्यांनी लढवलेली नाहीये, म्हणजे Loksabha निवडणूक तर सोडाच, मला वाटतं ग्रामपंचायतीची सुद्धा निवडणूक तुपकरांनी लढवलेली नसावी. मात्र सर्वाधिक आंदोलन करणारा एकमेव उमेदवार जर कोणी असेल तर ते रविकांत तुपकर आहेत. आणि आंदोलनाच्या बळावरच जिल्ह्यात त्यांचं नेटवर्क जे तयार झालेलं आहे ते त्यांना सध्या उपयोगी पडतंय. हे सर्व चित्र आपल्याला दिसतच आहे. जिथे जिथे दोन्ही उमेदवार Prataprao Jadhao असोत किंवा Narendra Khedekar हे पोचले आहेत तिथे तिथे रविकांत तुपकर सुद्धा पोचले आहेत आणि त्यांचा सुद्धा कमी अधिक प्रभाव या प्रत्येक ठिकाणी जाणवतोय आहे, हे निश्चितपणे मान्य करावं लागते. वास्तविक कुठलाही मोठा पक्ष नाही किंवा कुठल्याही मोठ्या नेत्या स्टार प्रचारकाची सभा नाही, काही असं वातावरण असतानाही केवळ सर्वसामान्य जनता, मतदार, शेतकरी आणि मुख्य करून युवकांच्या बळावर तुपकरांनी जे आवाहन जे आव्हान आवाहन नाही आव्हान चॅलेंज जे आव्हान उभं केलेलं आहे ते खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. निकाल काय लागेल, अंतिमतः विजय कोणाचा होईल हा भाग वेगळा आहे, कारण निकाल काय लागेल राजकारणात निवडणुकीचा हा विषय खरोखर खूप किचकट आहे. किचकट आहे हा याच्याकरता मी म्हणतो की शेवटच्या दोन दिवसामध्ये पारडं फिरवलं जातं निवडणुकीचं, हे सर्वांना तुम्हालाही माहिती आहे ते कशा पद्धतीनं फिरवलं जातं. साम दाम दंड भेद सगळी आयुध वापरून राजकारणामध्ये सगळं क्षम्य आहे. Everything is fair in love and war. प्रेम आणि युद्ध याच्यामध्ये जसं सगळं क्षम्य असतं आणि राजकारण किंवा निवडणूक हे सुद्धा एक युद्ध आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे युद्धामध्ये सगळं क्षम्य आहे आणि त्याचा प्रयोग सर्व ठिकाणी केला जातो. प्रत्येक निवडणुकीत, ग्रामपंचायतची निवडणूक असो की Loksabha ची निवडणूक असो, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पक्ष, प्रत्येक उमेदवार ते करतच असतो. म्हणूनच मी म्हटलं की Loksabha निवडणुकीचा या Loksabha निवडणुकीचा निकाल काय लागेल चार जूनला, तो लागू लागणारच आहे. कोण विजयी होणार, कोणाला दिल्ली गाठण्याची संधी मतदार देतील ते आपल्याला चार जूनला कळणारच आहे. मात्र जिगरबाज पद्धतीने कोण निवडणूक लढला, लक्षवेधी पद्धतीने कोणी स्वतःकडे मतदारांचं, मीडियाचं लक्ष आकर्षित करून घेतलं, हा प्रश्न जेव्हा विचारला जाईल तेव्हा उत्तर मात्र रविकांत तुपकर हेच द्यावं लागणार आहे निर्विवादपणे. आणि रविकांत तुपकर यांनी खरोखर जे आव्हान निर्माण केलेलं आहे ते फक्त एकट्या खासदार प्रतापराव जाधवांसमोरच नाहीये, ते Narendra Khedekar यांच्यासमोर सुद्धा आव्हान आहे. कारण प्रतापराव जाधवांच्यावर नाराज असलेली जी मतं आहेत ती कॅश करण्याचा प्रयत्न नरुभाऊ खेडेकरांकडून सुरू आहे. आणि या प्रताप अँटी इन्कम्बन्सी जी आहे प्रतापरावच्या विरोधातली ती कॅश करण्याचा जो प्रयत्न नरुभाऊ करत आहेत त्याच मतामध्ये वाटेकरी हे रविकांत तुपकर आहेत. दोघांचेही टार्गेट प्रतापरावच्या विरोधातली मतं अधिकाधिक आपल्याकडे खेचणं हे आहे. आणि जे एक आपण जिल्ह्यातून जी माहिती हाती येते मतदारसंघातल्या वेगवेगळ्या भागातून, त्या माहितीच्या आधारे त्या माहितीच्या आधारे असं म्हटलेलं चुकीचं होणार नाही की प्रतापराव जाधवांच्या विरोधातली नाराजी जास्तीत जास्त वळवण्याचा प्रयत्न हा रविकांत तुपकर यांच्याकडून बऱ्यापैकी सुरू आहे आणि तिला त्या प्रयत्नाला यश सुद्धा येताना दिसतंय. कदाचित हे राजकारण आहे, हे राजकारण आहे. बरेचदा जो तगडा उमेदवार असतो त्याला माहिती असतं की आपल्या विरोधात भयंकर नाराजी आहे, मग ती नाराजी आपण तर काही घालवू शकत नाही, पण मग त्याच्यावर उपाय म्हणून या नाराजीला कसे फाटे फुटतील त्याचा प्रयत्न केला जातो. दोन चार उमेदवार उभे करून ती नाराज मतं डिवाइड करण्याचा जो प्रयत्न आहे बऱ्याच ठिकाणी केला जातो. राजकारण आहे. काही लोकांनी अशी पण शंका घेतलेली आहे बरं का रविकांत तुपकर यांच्या उमेदवारीबद्दल.
आपल्याला त्या राजकारणाच्या खोलात जायचं नाही फारसं, कारण राजकारण हा असा उकंडा आहे की जो किती तुम्ही उकरला तरी चिंधेच निघणार आहेत. आपल्याला त्याचं एक वेगळ्या अँगलनी विश्लेषण करण्याचा हा आपला प्रयत्न आहे. तर सांगण्याचा मुद्दा आहे की रविकांत तुपकर यांना यांनी ही निवडणूक स्वतःच्या या विशिष्ट पद्धतीने जी लढवायला सुरुवात केलेली आहे ती पद्धत अतिशय लक्षवेधी आहे. सोशल मीडियावर सर्वात जास्त प्रभावी प्रचार हा रविकांत तुपकरांचा सुरू आहे. प्रतापराव जाधवांचा प्रचार कुठे सुरू आहे, नेमका काय सुरू आहे हे काही फारसं कळायला मार्ग नाही. Narendra Khedekar यांच्या प्रचाराचा एकच टोन आहे, फक्त एकीकडेच रोख त्यांच्या प्रचाराचा आहे, टीकेची तोफ फक्त Prataprao Jadhao कसे निष्क्रिय, प्रतापराव जाधवांनी <coughs> काहीच कामं नाही केलीत असा त्यांचा टीकेचा रोख आहे. मात्र ते काय करणार आहेत हे सांगण्यासारखं सांगण्याचा फारसा प्रयत्न हा नरुभाऊकडून आतापर्यंत तरी झालेला नाहीये. फार कमी दिवस उरले प्रचाराला, मतदान लवकरच सव्वीस एप्रिलला मतदान आहे. त्यांनी हा प्रयत्न ते येणाऱ्या काळात कशा पद्धतीने करतील ते पाहूया आपण. मात्र रविकांत तुपकरांकडून मोठा हल्ला चढवलेला आहे, निकालाचा हल्ला चढवलेला आहे आणि निकाल काय लागायचा, जनता काय निर्णय फैसला देईल घेईल फैसला देईल सुनावेल ते जनतेच्या मनावर सोडून आपण मात्र पूर्ण प्राणाची बाजी लावून लढायचं हा निर्धार तुपकरांनी केलेला आहे. त्यामुळे या Loksabha निवडणुकीमध्ये थोडीफार जान आलेली आहे. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी पासून मी निवडणुका पाहतोय, एवढी पानसट, एवढी नीरस, लोकांना ज्यामध्ये काडीचाही स्वारस्य नाही अशी ही लोकसभेची पहिली निवडणूक आहे. काहीच नाही स्वारस्य लोकांना, खूप नाराज आहेत Buldhana मतदारसंघातले लोक, खूप नाराज आहेत. मनाच्या विरुद्ध त्यांच्या सगळं घडलेलं आहे आणि त्यामुळे लोकांचा फारसा कुठे सहभाग नाहीये प्रचारात. एक एकनाथ शिंदे जर वगळले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची Buldhana ला जी प्रचार सभा झाली, तर कुठल्याही मोठ्या नेत्याच्या, आता आजची तारीख आहे एकोणावीस एप्रिल, कदाचित आता या चार पाच दिवसामध्ये सभा होतील, परंतु उत्तरार्धामध्ये त्या सभा आहेत, पूर्वार्धामध्ये सभाच झाल्या नाहीत कोणत्या नेत्याच्या फार मोठ्या, दोन्हीकडून पण झाल्या नाही. एकनाथ शिंदेची एक सभा झाली, बाकी सभा आता होतील, परंतु त्या सभेंना सुद्धा किती प्रतिसाद मिळेल किंवा त्या सभा किती फायदेशीर ठरतील हा एक वेगळा विषय राहील.
मला तर हे म्हणायचं आहे की निवडणुकीचा निकाल कदाचित रविकांत तुपकरांच्या बाजूचा लागणार सुद्धा नाही, हे गृहीत धरा. कदाचित हा शब्द वापरलेला आहे मी, किंवा लागेलही. Prataprao Jadhao आणि Narendra Khedekar या दोघांच्या साठमारीमध्ये कदाचित रविकांत तुपकर निसटून जातील, बऱ्याचशा लोकांचा असा एक दावा आहे. किंवा ते या दोघांच्या याच्यामध्ये दुसऱ्या क्रमांकावर किंवा तिसऱ्या क्रमांकावर तुपकर राहतील. मी सुरुवातीलाच म्हटलं, फैसला जनता जनार्दन मतदार राजा सुनावणार आहे चार जूनला. परंतु निवडणूक कशा कशा पद्धतीने जिगरबाजपणे लक्षवेधी रीतीनं लढवायची त्याचं एक उदाहरण रविकांत तुपकर यांनी घालून दिलेलं आहे. परवा एका कुठल्या तरी चॅनलवर, मराठी न्यूज चॅनलवर मोठ्या चर्चा सुरू होती, मी ती पाहत होतो. त्या चर्चेमध्ये Buldhana मतदारसंघाचे ग्राफिकच्या माध्यमातून उमेदवार दाखवले, प्रमुख उमेदवार Prataprao Jadhao, Narendra Khedekar, म्हणजे महायुतीकडून Prataprao Jadhao, महाविकास आघाडीकडून Narendra Khedekar आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून दाखवले त्यांनी वसंतराव मगर. मात्र त्या अँकरला, त्या न्यूज चॅनलच्या अँकरला भाजपच्या एका नेत्यांनी मध्ये थांबवलं, प्रवीण दरेकर. प्रवीण दरेकरांनी त्या चॅनलच्या अँकरला मध्ये थांबवलं आणि सांगितलं की त्या मतदारसंघामध्ये रविकांत तुपकर हे सुद्धा एक उल्लेखनीय किंवा दखलपात्र उमेदवार आहेत. कोणी सांगितलं? भाजपचे जे नेते आहेत प्रवीण दरेकर त्यांनी सांगितलं. यावरून लक्षात घ्या की तुपकरांची दखल ही राज्य पातळीवर सुद्धा घेतल्या गेलेली आहे. लोकमत, I B N Lokmat जे आहे डिजिटल प्लॅटफॉर्म लोकमतचा आशिष जाधव यांनी सुद्धा रवी रविकांत तुपकर यांच्या उमेदवारीचा उल्लेख केलेला आहे. तर अशा प्रकारे एक चांगली लढत देण्याचा प्रयत्न रविकांत तुपकर करत आहेत. जनतेतून सुद्धा त्यांना बऱ्यापैकी समर्थन मिळत आहे. कारण खरं एक सांगायची गोष्ट आहे की Prataprao Jadhao यांचं नशीब एवढं बलवत्तर आहे की आतापर्यंत त्यांना पाहिजे तसं आव्हानच Loksabha च्या मैदानात उभं राहिलं नाही. आपोआप ते त्यांच्या पथ्यावर पडत गेलं. थोडंसं कडवट वाटेल, पण काय की त्यांना त्यांच्यासारखे प्रतिनिधी आतापर्यंत प्रतिस्पर्धी भेटत गेले की फारसं काही डावं उजवं करण्याची संधी लोकांना मिळालीच नाही, मतदारांना मिळालीच नाही. आता मात्र खऱ्या अर्थाने जर का हा सामना एकास एक झाला असता Prataprao Jadhao विरुद्ध रविकांत तुपकर, तर चित्र काही वेगळं असतं. परंतु हे राजकारण आहे, आपल्या मनासारख्या सगळ्या गोष्टी घडत नसतात आणि रविकांत तुपकरांनाही याची चांगली जाणीव आहे.
बचेंगे तो और भी लढेंगे हा एक हौसला मनाशी बाळगून ते जिद्दीनं आणि पूर्ण ताकदीनं प्रचार कार्यामध्ये उतरलेले आहेत. त्यांना ज्या प्रमाणात जनसामान्याकडून, शेतकऱ्यांकडून, तरुणांकडून, सर्वसामान्य नागरिकांकडून जी काय साथ मिळायची ती मिळत आहे, मिळेल. निवडणुकीचा निकाल काय लागायचा तो लागेल. मात्र Ravikant Tupkar यांनी Narendra Khedekar आणि Prataprao Jadhao या दोघांनाही अक्षरशः घाम फोडलेला आहे. हे वारंवार पुन्हा एकदा या ठिकाणी मी सांगू इच्छितो. निकाल निकालावर परिणाम करणारा सर्वात मोठा घटक हा Ravikant Tupkar असणार आहेत आणि तो परिणाम कशा पद्धतीने होतो ते आपल्याला येणाऱ्या चार जूनला कळेल आणि तेव्हा आपण पुन्हा एक नव्या पद्धतीने या निवडणूक निकालाचं विश्लेषण देखील करूया. तुर्तास आपली रजा घेतो. धन्यवाद.